आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संच मान्यता 2025-26 बाबत तसंच विद्यार्थी, शिक्षक, राज्यातील सर्व शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना आपण पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 28 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सन 2025-26 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती 30/9/2025पर्यंत अद्ययावत करून अंतिम करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. उपरोक्त संदर्भी विषयाने अनुषंगाने सन 2025-26 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, शिक्षकांची माहिती 30/9/2025पर्यंत अद्ययावत करून अंतिम करण्याबाबत मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या आहेत. प्रत संलग्न. आपल्या जिल्ह्यातील सदर कामकाज विहित वेळेत होण्याकरिता आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. युडायस प्रणालीमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांची माहिती 30 सप्टेंबर 2025पर्यंत अद्ययावत करून अंतिम माहिती ऑनलाईन पद्धतीने राज्य कार्यालयात सादर होईल याची दक्षता घ्यावी. निलिमा टाके यांच्या स्वाक्षरी निघालेले शिक्षण उपसंचालक अमरावतीचे 23/7/2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. दुसरं बीड जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक. प्रधान सचिव, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग, 27/6/2025, 28/6/2025 रोजीच्या शिक्षणाधिकारी राज्यस्तरीय शाळेमधील कार्यशाळेमधील सूचना. उपरोक्त संदर्भी क्रमांकच्या सूचनानुसार खालीलप्रमाणे संच मान्यता सन 2025-26 बाबत उचित कारवाई करण्याबाबत कळविण्यात येत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा यांची सन 2025-26ची सलग संच मान्यता दिनांक 31/7/2025च्या आधार वैधपट विचारात घेऊन निश्चित केली जाणार आहे. तरी सन 2025-26च्या संच मान्यता विविध कालावधीत करण्यासाठी प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक 31/7/2025 पूर्वी पूर्ण करून घेण्याचे निर्देश या सर्व शाळांना देण्यात आले आहेत. तरी सन 2025-26पासून युडायस ह्यावरील विद्यार्थी सरळ पोर्टलमध्ये दिसणार असल्यामुळे 31/7/2025पर्यंत अचूक विद्यार्थी माहिती भरण्यात यावी. तसेच मागील वर्षाची संचमान्यतेमध्ये काही शाळा बाबतीत वर्गखोल्याची नोंद न झाल्याचे, अशा शाळांना शिक्षक मंजूर झाले नव्हते, तरी सर्व शाळांनी आपल्या वर्गखोल्याची नोंद योग्य रीतीने युडायसमध्ये असल्याची खात्री करावी. युडायस प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थ्याचे आधार वैधता व इतर आवश्यक कारवाई विहित कालावधीत दिनांक 31/7/2025 पूर्वी पूर्ण करण्यात यावी. यामध्ये विलंब झाल्यास किंवा चुकीची माहिती भरल्यास, शिक्षकपदे मंजूर झाली नाही तर किंवा अतिरिक्त झाल्यास याची जबाबदारी संबंधित शाळेची मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख व संबंधित तालुक्याची गट शिक्षण यांची राहील याची नोंद घ्यावी. दोन्ही परिपत्रक पाहूया.
23/7/2025चे अमरावती उपसंचालक यांचे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. 25-26ची राज्यातील सर्व शाळा विद्यार्थी शिक्षकांनी 30/9/25पर्यंत माहिती अद्ययावत करण्याबाबत सूचना दिलेली आहे. ही पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. दुसरं परिपत्रक आहे 27/6/2025 28/6/2025 रोजीच्या शिक्षणाधिकारी राज्यस्तरीय कार्यशाळेमधील ह्या सूचना ह्यासुद्धा आपण बघितलेल्या आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे सबस्क्राईबचं बटन त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.